उरीमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार सुरू आहे. उरीमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आला. गेले चौदा दिवस सलग या भागामध्ये पाकिस्तान अंधाधुंद गोळीबार करतंय, मात्र त्याला भारताकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. जम्मू काश्मीरच्या सीमा भागांमध्ये पूंछ, अखनूर, सांबा, उरी या सगळ्या भागांमध्ये पाकिस्तानकडून सतत गोळीबार सुरू आहे आणि याला भारताकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. भारतीय सैन्य पाकिस्तानच्या प्रत्येक गोळीला, प्रत्येक हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देत आहे आणि त्यांना अयशस्वी करताना दिसतंय. भारतानं रात्रभरात पाकिस्तानची पुरती वाताहत केलेली आहे. काल दुपारी लाहोर शहरापासून सुरुवात करण्यात आली आणि त्यानंतर सियालकोटची निवड भारतानं केली आणि सियालकोटमध्येही अक्षरशः दिवाळी भारतानं साजरी केली आहे. भारताकडून चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिलं जात आहे.
हाँ.
तर इकडे उरीमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आलेला आहे, मात्र प्रत्येक गोळीला भारताकडून चोख प्रत्युत्तर दिलं जातंय.
पेठा छुवा कैंप।